हाय, हॅलो, नमस्ते. मी Kalyani, तुमचं नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे सगळ्याच माझ्या सुंदर सुंदर मैत्रिणींसाठी, कारण आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातला मेन्स्ट्रुअल कपबद्दलचा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. का शेअर करणार आहे त्याचंही मी रिझन तुम्हाला देणार आहे, कारण की खूप वर्ष झाली मी मेन्स्ट्रुअल कपबद्दल ऐकत होती की मेन्स्ट्रुअल कप आपण वापरला पाहिजे, का वापरला पाहिजे, त्याचे रिझन्सही मी ऐकत होते. पण मनामध्ये एक भीती होती, एक शंका होती की आपण हा कसा वापरायचा, आपल्याला हे वापरणं वापरायला जमणार आहे का, याची मला थोडी भीती वाटत होती. आणि आपल्या बॉडीमध्ये एखादा पार्ट आपण इन्सर्ट करतोय तेव्हा आपल्याला नक्कीच भीती वाटणं साहजिक आहे. सो मी याच्यावर खूप रिसर्च केला, तरी माझी हिंमत झाली नाही कधी की मी मेन्स्ट्रुअल कप वापरावा. एकदा मी सहज माझ्या गायनाकडे गेली होती, मी त्यांना विचारलं, मॅडम असं असं मी ऐकते आहे, मेन्स्ट्रुअल कप मी वापरू का? तर मला म्हटलं, Kalyani तू बिनधास्त वापर, खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स माझ्याबरोबर शेअर केला. तो एक्सपिरियन्स ऐकल्यानंतरही मी घरी आल्यानंतर पुन्हा एकदा थोडा रिसर्च केला, कारण की आपल्याला कुठलीही माहिती मिळाली की आपण पहिलं जातो आणि गुगलवर टाकतो की असं असं आहे, मी याचे फायदे काय, याचे तोटे काय, आपण सगळं टाकतो आणि पाहतो. मीही परत तेच केलं, परत मनामध्ये डाऊट आला, पण नंतर एकदा म्हटलं की नाही, कारण की माझी sanitary pad to menstrual cup he journey का झाली, कारण की जेव्हा जेव्हा माझी मासिक पाळी यायची, म्हणजे आपली जेव्हा जेव्हा माझे पिरियड्स यायचे तेव्हा तेव्हा मला खूप रॅश व्हायचे सॅनिटरी पॅड्समुळे, खूप स्मेलही यायचा, खूप त्रास व्हायचा. मग मला असं वाटलं की एकदा मी ट्राय करून बघायला काय हरकत आहे, जर झालाच त्याचा फायदा मला तर काय हरकत आहे. म्हणून मी एकदा सहज विचार, सहज नाही म्हणू शकत, मन असं घट्ट केलं, म्हणजे मनाला सांगितलं घाबरायचं नाही आहे, काही होणार नाही आहे, एकदा आपण ट्राय करूयात. आणि मी उठली आणि मेडिकलमध्ये <laughs> जाऊन दादा म्हटलं, दादा एक मेन्स्ट्रुअल कप हवा आहे मला. आणि मी तो मेन्स्ट्रुअल कप आणला आणि मी तो वापरला. ट्रस्ट मी, आजपर्यंतचा माझ्या आयुष्यामधला हा सगळ्यात बेस्ट डिसिजन होता की मेन्स्ट्रुअल कप मी वापरायला चालू केला. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कुठला मेन्स्ट्रुअल कप वापरत आहे. तर माझ्याकडे पी सेफ नावाची कंपनी आहे, त्याचा हा मेन्स्ट्रुअल कप आहे. मेन्स्ट्रुअल कप तुम्हाला कुठल्याही मेडिकलमध्ये इझिली अवेलेबल होतो आणि हा फक्त तीनशे पन्नास रुपयाचा आहे. सो तुम्हाला प्राईजवरून तर कळालंच असेल की हा किती बजेट फ्रेंडली आहे आपल्यासाठी. आणि याला तुम्ही चार ते पाच वर्ष, तसं मी तुम्हाला सांगते दहा वर्ष लिहिलेलं असतं त्याच्यावरती की तुम्ही दहा वर्ष हा यूज करू शकता. पण जर आपल्याला भीती वाटत असेल तर आपण पाच वर्ष जरी यूज केलं तरी सफिशियंट आहे. मी तर म्हणेल तीन वर्षही जरी यूज केलं तरी सफिशियंट आहे. तर अशा पद्धतीने हा पी सेफचा माझ्याकडे आहे आणि मीडियम साईजमध्ये आहे. आणि तो ओपन केल्यानंतर कसा वापरायचा, काय आहे, मेन्स्ट्रुअल कप म्हणजे काय, यात सगळं दिलेलं आहे. कसा इन्सर्ट करायचा याच्यापासून सगळी माहिती याच्यामध्ये तुम्हाला दिलेली असते. आतमध्ये एक जूट बॅग असते, त्या जूट बॅगमध्ये तो असतो.
आणि त्याचं नाव आहे Menstrual Cup, तर तो त्याचा शेप पण कपप्रमाणेच असतो, अशा पद्धतीने तो दिसतो. सगळ्यांना बऱ्यापैकी लेडीजला हे माहीत असेल की Menstrual Cup काय आहे. ज्यांना माहीत नाही मी त्यांच्यासाठी दाखवते. हा आहे Menstrual Cup, दिसतो कपप्रमाणेच आणि सिलिकॉन मटेरियलचा आहे, खूप सॉफ्ट असतो तो. Menstrual Cup वापरण्याच्या आधी तुम्हाला चार गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्या चार गोष्टी कुठल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट की जर तुम्हाला Menstrual Cup वापरायचा असेल तर तो Menstrual Cup तुमच्या साईजचा असणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, की तुमची ती राईट साईज असली पाहिजे. असं नाही आहे की तुमची साईज स्मॉल आहे आणि तुम्ही मीडियम वापरताय किंवा लार्ज वापरताय, तर नाही, त्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्रास इन the sense तुमचं पोट दुखू शकतं, तुम्हाला रॅश येऊ शकतात. सो त्याच्यावर मेन्शन केलेलं असतं की कुठल्या एज ग्रुपने कुठली साईज वापरायची आहे. दुसरी गोष्ट अशी की जेव्हाही आपण मेन Menstrual Cup वापरणार आहोत तर तो कप स्टरिलाइज केलेला असावा. सगळ्यात मेन त्याच्यावरती लिहिलेलं असतं की स्टरिलाइज केल्यानंतरच तो आपल्याला यूज करायचा आहे. स्टरिलाइज करायचं म्हणजे काय करायचं आहे, फक्त पाणी घ्यायचं आहे, नॉर्मल वॉटर घ्यायचं आहे, ते आपल्याला बॉईल करायचं आहे आणि त्याच्या त्याच्यामध्ये तो कप एक दहा ते पंधरा मिनटं आपल्या मनाचं समाधान होईपर्यंत ठेवायचा आहे, कारण की तो सिलिकॉनचा बनलेला असतो, तो वितळत नाही. सो आपल्याला वाटतंय ना, त्यांनी दहा मिनटं सा सांगितलं आहे की दहा मिनटं हा कप तुम्ही ठेवा, त्याला स्टरिलाइज करा. मी पंधरा मिनटं ठेवते की हा माझ्या मनाचं समाधान की हा प्रॉपर स्टरिलाइज झालेला आहे. आणि त्याच्यानंतर नंबर तीन, नंबर तीन हे असं आहे की आपण सगळं स्टरलाइज करतो. आपण कप स्टरलाइज केला, दहा मिनिटाचे पंधरा मिनिटं ठेवले, पंधरा मिनिटाचे वीस मिनिटं ठेवले, पण ज्या हातांनी आपण तो इन्सर्ट करणार आहोत ते हात आपण स्वच्छ धुवायला विसरतो. सगळ्यात मेन, आपण हात कुठेही लावलेले असतात, आपल्याला माहीत नसतं की आपण काय कामं केलेली आहेत, आपले हात कुठे टच झालेले आहेत. तर सगळ्यात आधी जेव्हाही आपल्याला कप इन्सर्ट करायचा आहे त्याच्या आधी आपले हात स्वच्छ असणे खूप महत्त्वाचे आहेत. आणि त्याच्याचबरोबर हात स्वच्छ प्लस ज्या हाताने आपण तो इन्सर्ट करणार असेल म्हणजे इन्सर्ट करणार आहोत तो आपला जर राईट हँड असेल तर त्याचे नेल्स हे कट केलेले असावेत, नखं आपली प्रॉपर कापलेली असावी, तेव्हाच आपण तो इन्सर्ट करायला हवा. आणि नंबर चार आणि सगळ्यात महत्त्वाची, असं नाही की आज माझा व्हिडिओ पाहिला तुम्हाला वाटलं Kalyaniचा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे, आपणही ट्राय करायला हवं, तर तुम्ही गेलात मेडिकलमध्ये गेलात, घेऊन आलात आणि त्याच दिवशी तुम्ही ट्राय केलं, तर नाही. जेव्हा तुमची मेन्स्ट्रुअल सायकल चालू असेल म्हणजे तुमचे पिरियड्स चालू असेल त्याच वेळेस तुम्हाला तो ट्राय करायचा आहे. अ, ज्यावेळेस तुमची मेन्स्ट्रुअल सायकल चालू नसेल म्हणजे तुमची मासिक पाळी चालू नसेल त्यावेळेस तो तुम्हाला ट्राय नाही करायचा आहे, आणि तुम्हाला रॅश येऊ शकतात. आता मी तुम्हाला सांगणार आहे की हा इन्सर्ट कसा करायचा. त्याच्या काही पद्धती आहेत, त्या पद्धती तुम्ही जर फॉलो केल्या तर तो तुमच्या बॉडीमध्ये इझिली इन्सर्ट होऊ शकतो. अ, तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती आहे, पण त्यातल्या तीन ज्या बेस्ट आहेत, अ, सगळेजण ज्या फॉलो करतात त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातला पहिला जो फोल्ड आहे त्याला म्हणतात सी फोल्ड. तुम्हाला फक्त तुमचा Menstrual Cup असा पकडायचा आहे, त्याची जी एज आहे वरची त्याला असं फक्त प्रेस करायचं आहे, प्रेस केल्यानंतर फोल्ड करायचा आहे असा तो सी आकाराचा दिसतो किंवा त्याला यू यू शेप पण म्हणतात. तर अशा पद्धतीने तो फोल्ड करायचा आहे आणि इन्सर्ट करायचा आहे. ही झाली पहिली पद्धत. दुसरी पद्धत आहे सेवन शेप किंवा सेवन फोल्ड. त्याला सेवन फोल्ड असं म्हणतात. तुम्हाला कप फक्त पकडायचा आहे, हा कप आहे, पुन्हा एकदा त्याची एज जी आहे ती फक्त फोल्ड करायची आहे. हा सेवनचा शेप रेडी तयार होतो. ह्या सेवनचा शेप रेडी झाल्यानंतर तो तुम्हाला ॲज it is बॉडीमध्ये इन्सर्ट करायचा आहे, म्हणजे तुमच्या वजायनामध्ये इन्सर्ट करायचा आहे. लास्ट फोल्ड आहे पंच डाऊन फोल्ड, जो सगळ्यात चांगला आणि इझिली इन्सर्ट होणारा शेप आहे. फक्त कप असा पकडायचा आहे, मध्ये एजला तुम्हाला तुमच्या इंडेक्स फिंगरनी फक्त प्रेस करायचं आहे आणि असा रोज टाईप थोडासा शेप तयार होईल. ह्या शेपला म्हणतात पंच डाऊन शेप आणि हा खूप इझी आहे, ही खूप इझी मेथड आहे कप इन्सर्ट करण्याची. हे ती ह्या अशा तीन पद्धतीने हा कप तुम्ही तुमच्या बॉडीमध्ये इन्सर्ट करू शकता. तुम्हाला सांगणार आहे तो तुमच्या बॉडीमध्ये कसा इन्सर्ट करायचा आहे. तुम्ही कप घेतला, कप घेतल्यानंतर तुम्हाला एका तुमच्या कम्फर्टेबल पोझिशनमध्ये यायचं आहे. तुम्ही जेव्हा कम्फर्टेबल पोझिशनमध्ये याल, तुम्हाला स्क्वॉटमध्ये बसायचं आहे. स्क्वॉटमध्ये बसल्यानंतर ह्या तीन शेपपैकी तुम्ही सी शेप करा, तुम्ही सेवन शेप करा किंवा तुम्ही पंच डाऊन शेप करा, कुठलाही शेप तुम्हाला बनवायचा आहे. समजा मी आता बनवला सी शेप, स्क्वॉटमध्ये फक्त तुम्हाला बसायचं आहे आणि हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. तर तुम्हाला हा प्रेस करताना सरळ स्ट्रेट असा पुश नाही करायचा आहे, तर तुम्हाला थोडासा स्लांटिंग म्हणजे तिरका पुश करायचा आहे. पुश केल्यानंतर तुम्हाला हे सोडून द्यायचं आहे, तो आपोआप ओपन होतो, व्हॅक्यूम तयार होतं आणि तो त्याची जागा घेतो. काही केसमध्ये तो ओपन नाही झाला, तुम्हाला वाटलं की तो ओपन नाही झाला, तर तुम्हाला तो थोडा फिरवायचा आहे हाताने किंवा थोडा ओढायचा आहे किंवा इंडेक्स फिंगरने थोडं प्रेस करायचं साईडने, तर तो आपोआप ओपन होतो. आणि जेव्हा तुम्हाला आता वाटतंय की तुमचा ओव्हरफ्लो होतोय, तुम्हाला आता असं वाटतंय की आपला जो कप आहे तो भरत आलेला आहे, तेव्हा तुम्हाला काढताना काय करायचंय, अगेन सेम अगेन तुम्ही कम्फर्टेबल व्हायचंय, स्कॉटमध्ये बसायचंय. हा आपला जो कप आहे, आपलं जी इंडेक्स फिंगर आहे ती फक्त प्रेस, हलक्या हाताने प्रेस करायचंय आणि त्याची स्टेम पकडायची, व्हॅक्यूम रिलीज होतं आणि हलक्या हाताने त्याला फक्त खाली ओढायचंय, तो निघून येतो. जोही तुमचा फ्लो साचलेला आहे तुम्हाला तो फक्त ड्रेन करायचा आहे, कमोडमध्ये, ड्रेनेजमध्ये, कुठेही तुम्हाला जिथे तुम्हाला सोयीचा आहे ते तो तुम्हाला ड्रेन करायचा आहे. स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा आपला Menstrual Cup धुवून घ्यायचा आणि तो रियूज करायला रेडी असतो. असं नाही आहे की तुम्ही आज आम-, तुमचा फर्स्ट डे आहे किंवा सेकंड डे आहे, तुम्ही सकाळी स्टरलाइज केलं आणि वापरायला घेतलं आहे, तर तुम्हाला तो, अ, एकदा फ्लो, अ, जेव्हा तुम्ही तुमचा फ्लो झाला आणि तुम्ही ते ड्रेन केलं तर तुम्हाला परत तो स्टरलाइज करूनच वापरायचा आहे. नाही, तुम्ही त्या दिवशी त्याला फक्त स्वच्छ पाण्याने क्लीन करायचे आणि वापरायचं आहे. इतकं इझी आहे ते. आणि जेव्हा जेव्हा हा Menstrual Cup मी वापरते तर मी तुम्हाला सांगते, पहिलं असं असायचं जेव्हा पिरियड्स असतील, म्हणजे आपली मासिक पाळी चालू असेल, तर आपल्याला कुठे वॉटर पार्कला जायचं असेल किंवा आपल्याला कुठे ट्रेकला जायचं असेल तर खूप बंधनं यायची, आपल्याला डाग लागायची भीती वाटते, पाण्यामध्ये तसंही आपण सॅनिटरी पॅड घालून उतरू नाही शकत, पण ह्या मेन्स्ट्रुअल कपमुळे लाईफ इतकी इझी बनली आहे की तुम्हाला वाटणार नाही की तुमचे मासिक तुमची मासिक पाळी चालू आहे, तुमचे पिरियड्स चालू आहे याचा फील पण तुम्हाला येणार नाही. सगळ्यात मेन जो आपल्याला मासिक पाळीमध्ये जो स्मेल येतो, जेव्हा आपण सॅनिटरी पॅड वापरतो त्याचा जो खराब स्मेल येतो तो पण येत नाही. आपल्याकडे तेव्हा ऑप्शन्स नव्हते, आता आपल्याकडे खूप चांगले चांगले ऑप्शन आलेत आणि आपल्याला माहिती आहे आपलं मेन्स्ट्रुअल हायजीन हे किती इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. कारण की सॅनिटरी पॅड आपण जेव्हा यूज करतो ते आपल्याला चार ते पाच तासामध्ये चेंज करायचेच असतात कंपल्सरी, कारण की त्याच्यामध्ये केमिकल्स असतात ज्याच्यामुळे आपल्या ब्लडचा स्मेल येऊ नये ह्यासाठी त्याच्यामध्ये खूप सारे फ्रॅग्रन्स ॲड केलेले असतात. त्याच्यामुळे आपल्याला ते तीन ते चार किंवा जसा आपला फ्लो असेल तसं आपल्याला ते चेंज करावे लागतात. प्लस आपल्याला इचिंग होते, त्याचा स्मेलही येतो, परत ते डिस कुठे टाकायचे इथून प्रश्न असतो आपल्यासमोर. आपण कुठे ट्रॅव्हल करत असू तर ते कुठे टाकायचे इथून आपल्याला प्रश्न असतो. आणि एन्व्हायरमेंट फ्रेंडली पाहायला गेलं तर सॅनिटरी पॅड हे कधीच एन्व्हायरमेंट फ्रेंडली नाही आहेत. हे जे Menstrual Cup आहेत हे वर्षानुवर्षे आपल्याला एकच कप पुरेसा आहे. आपण दहा वर्षे हा एकच कप वापरणार आहोत. हा रियुजेबल असल्यामुळे एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे आणि याचे खूप फायदे आहेत. मी जेव्हा फर्स्ट टाईम हे वापरलं मला थोडा डिस्कम्फर्ट जाणवला, पहिले एक दोन महिने तो जाणवतोच. त्याच्यामुळे तर असं नाही आहे की जर आपल्याला पहिल्यामध्ये महिन्यामध्ये डिस्कम्फर्ट जाणवला तर आपण वापरायचं बंद करायचं आहे. तुम्ही एक दोन महिने नक्की ट्राय करा. तुम्हाला एक दोन महिन्यानंतर जेव्हा तुम्ही यूज टू व्हाल, पिरियड्स आल्यानंतर तुम्हाला कधीच असं वाटणार नाही की आज माझे पिरियड्स चालू आहेत. जर वाटलं की याने लिकेज होऊ शकतं, की पहिला महिना आहे, मी पहिल्यांदा ट्राय करते, मी साईज बरोबर घेतली की नाही मला माहीत नाही, हा डाऊट माझ्या माइंडमध्ये आहे, तर त्या केसमध्ये तुम्ही जे रियुजेबल पॅड्स असतात ते वापरू शकता. की तुम्ही फर्स्ट टाईम Menstrual Cup वापरताय तर Menstrual Cup वापरून तुमच्या पॅ तुम्ही रियुजेबल जे पॅड असतात, सॅनिटरी पॅड असतात ते वापरू शकता, की तुम्हाला एक अंदाजा येईल की हे लीक होतंय की नाही होतंय, ही माझी साईज करेक्ट आहे की नाही आहे. अशीच मी दोन महिने ट्राय बे ट्रायल बेसिसवर हा वापरला आणि खरं सांगते आजपर्यंत माझ्या जेवढ्याही मैत्रिणी ज्यांनी हा कप वापरला आहे सगळ्यांचा पॉझिटिव्ह फीडबॅकच आहे. आजपर्यंत मला असं कुणीच भेटलं नाही की ज्यांनी निगेटिव्ह बोललं आहे की नाही. हां, सुरुवातीला डिस्कम्फर्ट आहे तर आहे, कारण की आपल्या बॉडीला ही सवय नाही आहे. एकदा तुम्हाला एक दोन महिने वापरल्यानंतर सवयच होईल तेव्हा तुम्ही नक्कीच म्हणाल की Menstrual Cup सॅनिटरी पॅडपेक्षा नक्कीच चांगला आहे. मलाही तुम्हाला सगळ्यांना असं सांगायचं आहे की सगळ्या तुम्हालाही भीती वाटेल, काही महिला खूप सेन्सिटिव्ह असतात, त्यांना भीती वाटते की आपल्या बॉडीमध्ये एखादा दुसरा पार्ट आपण कसा इन्सर्ट करायचा. मी समजू शकते सगळ्यांनाच भीती वाटते, पण ही भीती काढा, एकदा ट्राय करा, तुम्हाला फायदा होईल. आणि हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचेही एक्सपिरियन्स, जर तुम्ही Menstrual Cup वापरत असाल, वापरत नसाल किंवा सॅनिटरी पॅड वापरत असाल तर तुमचे त्याच्याबद्दलचे एक्सपिरियन्स, तुमच्या त्याच्या मना तुमच्या मनातील त्याच्याबद्दलच्या शंका तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि जर तुम्ही वापरत असाल आणि त्याचा जर पॉझिटिव्ह इफेक्ट असेल तुमच्या लाईफमध्ये की मी तुम्हाला वाटलं असेल की याचा मला खरंच फायदा झाला, तर तेही कमेंटमध्ये सांगा.
कारण की माझ्यासारख्या ज्यांच्या मनामध्ये भीती होती की नाही हे मी नाही वापरलं पाहिजे, मला याची भीती वाटते आहे, तर अशा महिलांसाठी किंवा अशा माझ्या मैत्रिणींसाठी हे नक्की युजफुल होईल. तुमच्या कमेंट वाचून त्यांनाही कळेल की नाही, Menstrual Cup वापरणं सेफ आहे आणि इझी पण आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.